लागला. मावळा म्हणाला, अहो राजा, तुम्ही माझी मा झोपडीत. राजे म्हणले, अरे हात तुटला म्हणून रडतोय का? अरे हात तुटला म्हणून रडतोय का? तुला प्रपंच करता येणार नाही म्हणून रडतोय का? त्यावेळेस त्या मावळ्यानं उत्तर दिलं, राजा हात तुटला म्हणून रडत नाही, राजा पाय तुटला असा असता तरी ते रडलो नसतो, परंतु या महाराष्ट्राचा राजा माझ्या झोपडीमध्ये भेटायला आलाय, मग त्याला हात करायला, मुजरा करायला मला हात नाहीत राजा, याचं दुःख होते राज, याचं दुःख होते राज. स्वराज्य स्थापण्यासाठी त्यानं केल्या एक हो जाती,
स्वराज्य स्थापण्यासाठी
त्यानं केल्या एक हो जाती, स्वराज्य स्थापण्यासाठी त्यानं केल्या एक हो जाती,
स्वराज्य स्थापण्यासाठी
त्यानं केल्या एक हो जाती, देवनी भगवा तो हाती स्वराज्य घडविण्यासाठी,
स्वराज्य घडवण्यासाठी.
आई भवानी आई शिवाई हा, आई भवानी आई शिवाई आशीर्वाद हो पाठी, आई आशीर्वाद हो पाठी. ए दैवत छत्रपती आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती आमचं दैवत छत्रपती,
दैवत छत्रपती
छत्रपती शिवाजी महाराज की. बघा, अशी मुलं जर जन्माला आली महाराज तर नक्कीच आपल्याला म्हणता येईल धन्य माता पिता तयाची. अशी सात्विक विचाराची मुलं आपल्या कुलामध्ये जन्माला यायला पाहिजे. बघा, शिवजयंती देखील किती आली हो, आपल्या समोर आली, दोन तीन दिवसांनी शिवजयंती आहे महाराज. खरं छत्रपती शिवाजी महाराजांचा आपण आदर्श घेतला पाहिजे, कारण ते साक्षात जगद्गुरु तुकोबारायांच्या कीर्तनाला देखील जाऊन बसायचे. पण तुकोबारायांनी शिवरायांना सांगितलं की महाराज, तुमच्या हातामध्ये ढाल असणं हा तुमचा परमार्थ आहे आणि आमच्या हातामध्ये टाळ असणं हा आमचा परमार्थ आहे. बघा, आज छत्रपती शिवाजी महाराज होते. छत्रपती शिवाजी महाराज या शब्दाचा अर्थ काय? छ म्हणजे छत्तीस हत्तीचे बळ असणारा, त्र म्हणजे त्रस्त मुघलांना करणारा, प म्हणजे परत न फिरणारा, ती म्हणजे तिन्ही जगात जाणारा, शी म्हणजे शिस्तप्रिय, वा म्हणजे वाणीचे तेज, जी म्हणजे जिजाऊचे पुत्र, म म्हणजे महाराष्ट्राची शान, हा म्हणजे हार न मानणारे, रा म्हणजे राज्याची हितचिंतक आणि ज म्हणजे जनतेचा राजा शिव छत्रपती महाराज.
बघा, असे छत्रपती शिवाजी महाराज आपल्या महाराष्ट्राच्या मातीमध्ये जन्माला आले आणि त्यांचा महाराज त्यांना कोण घडवलं? साक्षात जिजा मातेनं आणि शहाजी राजांना घडवलं. आणि असे जर मुलं पुढे जन्माला जर आले तर ते नक्कीच भगवंताचं नामस्मरण करतात. बघा, ते पुढे चालून महाराज काय करतात, गीता भगवतासारख्या ग्रंथांचं देखील श्रवण करतात. हे अभंगाच्या तिसऱ्या चरणात
गीता भागवत करीती श्रवण, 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 गीता भागवत करीती श्रवण. अखंड चिंतन विठोबाचे, अखंड चिंतन विठोबाचे, कुळी कन्या पुत्र होते ते सात्विक, कुळी कन्या पुत्र होती ते सात्विक, कुळी कन्या पुत्र होते ते सात्विक, कुळी कन्या पुत्र होते ते सात्विक. अखंड चिंतन विठोबाचे, अखंड चिंतन विठोबाचे, कुळी कन्या पुत्र होते ते सात्विक, कुळी कन्या पुत्र होते ते सात्विक, कुळी कन्या पुत्र होते ते सात्विक, कुळी कन्या पुत्र होते ते सात्विक.
गीता भागवत करीती श्रवण, अखंड चिंतन विठोबा.